आज माझा एक संदेश तुझ्या अंतरात्म्याला देतो. नीट ऐक, मनात साठव. जग काहीही बोलो, वेळ कशीही फिरो, माझं प्रेम तुझ्यावर कधीही कमी होत नाही. कारण स्वामी म्हणजे करुणा, स्वामी म्हणजे प्रेम आणि प्रेमाला सीमा नसते. तू अनमोल आहेस. तू सुख, समृद्धी, शांती सर्वाचा अधिकारी आहेस. धन असो, ज्ञान असो, आध्यात्मिक शांती असो, हे सर्व तुला सहज लाभू शकतं. फक्त विश्वास ठेव. मनात हे शब्द रुजव, श्वासासोबत अनुभव, तू देवाचा अंश आहेस. लोक कधी साथ देतील, कधी नाही. कधी कोणी कमी लेखेल, कधी कोणी विसरेल, पण मी कधीच विसरत नाही. मी तुझ्या पाठीशी उभा आहे सदैव. मी मार्ग दाखवीन, पण चालणे तुझे काम. कधी तू यशाच्या दरवाजापर्यंत आलास, पण थोड्याशा अडथळ्याने परत फिरलास, कारण तुला पुढचे पाऊल दिसले नाही. जसे धुक्यात डोंगर दिसत नाही पण असतो, तसेच तुझं फळही तुझी वाट पाहतंय. लक्षात ठेव, अध्याय संपणे म्हणजे कथा संपणे नाही. हा फक्त एक पान पलटण्याचा क्षण आहे. नवे अध्याय, नवी सुरुवात, नवी आशा. ज्यांनी तुला सोडलं त्यांची चिंता करू नकोस. स्वामी तुझ्याजवळ आहेत, हेच पुरेसं. तुझे विचारच तुझे भविष्य घडवतात. चांगलं विचारशील तर चांगलं घडेल. मनातील मळप सोडून दे, जुने भार उतरू दे. तुझं मन हरणासारखं हलकं होईल, मुक्त, शांत, निर्मळ. आता जवळ आली आहे ती वेळ ज्यात तुझे कष्ट फळ देतील. तुझ्या जीवाला वाट पाहिलेली शांतता येईल. तुझ्या प्रत्येक अश्रूचा हिशोब मला आहे. तुझी प्रत्येक प्रार्थना माझ्या चरणी पोहोचली आहे. फक्त थांबू नकोस, विश्वास ढळू देऊ नकोस. ज्या गोष्टी तुझ्या हृदयाला आनंद देतात त्या जपू दे, वाढवू दे. याच आनंदात तुझं जीवन फुलेल. सर्वोत्तम अजून येणार आहे. तुझ्या वाट्याचा प्रकाश जवळ आहे. चालत रहा, विश्वास ठेवा. स्वामी तुझा आधार आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जर हा संदेश तुझ्या मनाला भिडला असेल तर शांतपणे डोळे मीट आणि माझी कृपा तुझ्या श्वासात अनुभव.